रामकृष्ण हरी. मी उपजत चित्रकार भरतकुमार नरहरी उदावंत. सुंदर हस्ताक्षरात व स्वहस्तलिखित सार्थ ज्ञानेश्वरी बाबत. ज्ञानेश्वरी अध्याय पहिला, अर्जुन विषादयोग, प्राण क्रमांक 20, ओवी क्रमांक 222 ते 232, श्लोक क्रमांक 34, 35 व 36 यामध्ये ओवी क्रमांक 28 व 229 याप्रमाणे. जरी वधू करुणी गोत्रजांचा, तरी वसवटा होऊनी दोषांचा, मज जोडीलासी तू हातींचा दुरी होसी. त्यानंतर 229, कुळहरिणी पातके तिये अंगे जडती अशेके, तये वेळे तू कोण कवणे के देखावासी. त्याचं माऊलींनी निरूपण असं केलं, जर मी स्वकुळाचा नाश केला तर पापाचे आश्रयस्थान होईल आणि मग तुम्ही आम्हाला लाभला आहात तर या कृत्याने हातातून आलेला दूर जाशील. त्यानंतर माऊली असे म्हणतात, कुळाचा सहर करण्यामुळे घडणारे दोष माझ्या अंगाला चिटकतील, तेव्हा अशा स्थितीत तुला कोणी कोठे पाहावे, अशा आशयाचे चित्र मी रेखाटले आहे.
घोर क्षमा करी, क्षमा करी, क्षमा करी बा विठ्ठला, अंगी नाही त्राण.